शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, एकदम गुड न्यूज आहे. आज विषय सांगतो तुम्हाला, आले बाजार भाव चालू वर्षीची बाजारभाव तुम्हाला मी अगोदर सांगणार आहे. पहिले तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपले रोजच्या रोज अपडेट भेटते. मित्रांनो, 2 दिवस पहिले आपण एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये एका दादानं कमेंट केली होती, म्हणजे जो आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकतो तोच आपण फेसबुकला पण टाकतो. तो आज जर संध्याकाळी जर आपण यूट्यूबला टाकतो तर सकाळी आपण तो व्हिडिओ फेसबुकला टाकत असतो. त्या व्हिडिओमध्ये एका दादाची कमेंट होती की तुम्हाला वाटतं का दादा मी दारू पितो म्हणून? त्या दादाची कमेंट होती की तुम्ही दारू पिता का म्हणे. बरं जाऊ द्या, त्यांनी कमून म्हटलं असेल असं वाटतं मला. एक म्हटलं असेल की बा हा माणूस एवढ्या बातम्या देतो, खऱ्या आणि खऱ्या निघत्या या भाऊच्या बातम्या, हा निदान दारू गिरू तर नाही पित असं वाटत असेल त्या दादाला. पण जाऊ द्या, त्या दादाला मी माफ केलेलं आहे. पण त्यांनी म्हटलं की तुम्ही दारू पिता का म्हणे कमेंटमध्ये. चला ठीक आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 30 ऑक्टोबर, 30 ऑक्टोबर तारीख आहे. जो नवीन माल आहे आणि ती आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो. नवीन चालू वर्षाची जी खन्नी आहे, आजचा मार्केट तुम्हाला सांगतो त्याची, आणि डागी जो माल आहे त्याचं पण डागी आणि चांगला माल सरसकट 41 रुपयाचा सौदा आज काढणी चालू होता मित्रांनो. तो कन्नड तालुक्यामध्ये टाकळी गावापाशी ओढत गाव आहे, टाकळी, चिंचोली, टाकळी, लगे वडोद, डोंगराच्या वरती गाव आहे ते. तिथं म्हणजे जो 25% डागी माल होता आणि नवीन माल पण होता, चांगला माल, त्याची खन्नी 41 रुपयांनी व्यापाऱ्याने घेतली. हीच आनंदाची बातमी आहे की आलेबाग या वर्षाची जी लावण आहे याला चांगले दिवस येऊ शकतात, येणार आहे म्हणजे तेजीमध्ये. काही शेतकरी आता गडबड करताय, पण शेतकऱ्यांना सांगतो की घाई करू नका, टप्प्याटप्प्याने आपला माल विका, असं माझं म्हणणं आहे. आता आपण चर्चा करू खोडवे बाजारावर. आता थोड्या प्रमाणामध्ये खोडवे बाजार बाकी आले बाकी एकदम कमी प्रमाणामध्ये 45पासून तर 48 रुपयापर्यंत त्याची खरेदी चालू आहे जुन्या मालाची, आणि नवीन मालाची जी खरेदी आहे ती 25 ते 35 रुपयापर्यंत चालू आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगितलं पहिले, नवीन चालू वर्षाची तेजी आहे, 100% तेजी आहे, द्यायला घाई करू नका, आपला निर्णय आपण घ्या, पण टप्प्याटप्प्याने द्या. जर तुमचा प्लॉट जर लयच वाढत असेल सडीचा, तर 100% देऊन टाका. संधीचं सोनं करा, कारण सड जास्तच वाढत असेल तर माटी होत असते त्या मालाची. तर आता पैसे करून घ्या, माटीचा पैसा करून घ्या, असं माझं म्हणणं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे काय आले बाजारभाव चालू वर्षाचे ते पण कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कुठपर्यंत गेला माझा ते पण सांगा. जय जवान, जय किसान.